नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात पाहू शकता झेडपी भरतीचे हॉल तिकीट्स आणि पेसा केसच्या संदर्भात अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, झेडपी भरतीच्या हॉल तिकीट आणि पेसा केस संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट्समध्ये विचारलेलं होतं, त्यासाठी पेसा केसचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पेसा केसच्या संदर्भात या ठिकाणी ही माहिती आहे, परंतु हॉल तिकीट संदर्भात देखा, हॉल तिकीट जे आहे त्या हॉल तिकीट संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. बघा, हॉल तिकीट जे आहेत ज्या ठिकाणच्या परीक्षा होणार आहेत झेडपीच्या नॉन पेसाच्या, त्या ठिकाणी 21 जिल्ह्यांचे वेळापत्रक त्या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या 21 जिल्ह्यांच्या वेळापत्रकाच्या संदर्भात जर आपण पाहिले तर बघा, 15 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट्स जे आहेत ते त्या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा ज्या आहेत त्या 15 तारखेपर्यंत असतील, त्या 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 विद्यार्थ्यांच्या 15 तारखेपर्यंतचे जे काही हॉल तिकीट्स आहेत ते उपलब्ध झाले आहेत. तुम्ही त्या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमचे जे काही हॉल तिकीट्स आहेत ते डाउनलोड करू शकता. आता पेसा संदर्भात अपडेट बघा. पेसा क्षेत्रातील विरोधी याचिकेवर तारीख पे तारीख आपल्याला पाहायला मिळते. 2023 पासून ते आत्तापर्यंत या ठिकाणी तारीखवर तारीख आपल्याला पाहायला मिळते. एक दोन सुनावण्या सोडल्या तर आपल्याला तारीखवर तारीख पाहायला मिळते. त्यानंतर बघा पुढे शिक्षकांसह इतर पदांची भरती रखडली. राज्यातील पेसा क्षेत्रातील पदभरती विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे, त्यावर पुढील सुनावणी 5 ऑगस्ट रोजी होणार आहे. बघा, या ठिकाणी पेसा केसच्या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांनी विचारलेलं होतं की पेसा संदर्भात काय अपडेट आहे, तर मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट प्रोव्हाइड करत असतो आणि तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाईल. तर बघा, पेसा केसच्या संदर्भात पुढील जी काही सुनावणी आहे ती 5 ऑगस्ट रोजी त्या ठिकाणी होणार आहे. 5 ऑगस्टची डेट आपल्याला पाहायला मिळते. माननीय न्यायालयाकडून गत एक वर्षात याचिकेवरील सुनावणीला तारीख पे तारीख दिली जात असल्याने पेसा क्षेत्रातील शाळांमधील शिक्षक भरतीसह इतर पदांच्या भरती प्रक्रिया लांबत असल्याने ST प्रवर्गातील पात्र उमेदवार हवालदिल झालेले आहेत. तर बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर शिक्षक भरतीच असेल, त्याचबरोबर ZP भरती देखील आपल्याला पाहायला मिळते. ZP भरती देखील पेसाच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर जवळपास 13 जिल्हे जे आहेत ते पेसाच्या क्षेत्रात त्या ठिकाणी येत असतात आणि या 13 जिल्ह्यांचे वेळापत्रक देखील आलेलं नाही आहे पेसा भरतीच्या कारणास्तव, पेसा केसच्या कारणास्तव. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, राज्यात पवित्र पोर्टलमार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रिया लोकसभा विधान परिषद निवडणूक आचारसंहितेमुळे खीळ बसली, तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेमुळे राज्यातील 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीसह विविध 16 पदांसाठीची भरती प्रक्रिया रखडलेली आहे. बघा, शिक्षक भरती असेल त्याचबरोबर विविध 16 पदांसाठीची भरती प्रक्रिया या ठिकाणी रखडलेली आहे. त्यामध्ये मग आपल्याला ZP देखील पाहायला मिळते. याचिकेवर 7 मे रोजी सुनावणी झाली नाही. पुढील सुनावणीसाठी 5 ऑगस्ट तारीख देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर पुढील 1-2 महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही त्या ठिकाणी अस्वस्थता पसरलेली आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर गतवर्षी याचिका या ठिकाणी दाखल केलेली आहे. पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात पालघरमधील सामाजिक विकास प्रबोधिनीने महाराष्ट्र सरकारविरोधात गतवर्षी 30 सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. मागील वर्षभरात विविध कारणांमुळे सुनावणीच्या तारखा अनेक वेळा पुढे ढकलण्यात आलेल्या आहे आणि तारीख पे तारीख आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर बघा, ZPच्या पेसा संदर्भाची अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. 5 ऑगस्ट रोजी काय सुनावणी होईल किंवा काय अपडेट असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी ज्या दिवशी सुनावणी होईल त्याची अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.